दाखव बाबू लिपस्टिक.
भाई निघाला का नाही?
सो हे गाईस, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना?
हा, मग मी थांबतोय त्या रस्त्यावर आणि बस आलेला आहे तो.
I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही सकाळ सकाळ निघालो.
मी मगाशी जेवणाला येऊन गेलो पण कोण नव्हता तिथे.
कुठे बाबू जायचंय? जेजुरीला. सो चला आमच्या सोबत पाटील परिवार चाललेले आहे जेजुरीला ना बाबू?
बस आलेली
जेजुरीला जायचं ना बाप्पा करायला ना. आणि आमची बाबू बघा सकाळ सकाळ रेडी झाले. लिपस्टिक लिपस्टिक लावले बाबूनी, टिट्टा लावले बाबूनी. आणि गाईस बाबू रडायला आलती हो का, गाईस केले ग बसली ना. ऐकर गाईसला बाबू, ऐकर. मेहंदी बघा, मेहंदी मेहंदी दाखव गाईसला, मेहंदी दाखव बाबूची. हे बाबूची मेहंदी बघा आमच्या गाईस ना. अजून ती हाताची दाखव, ती हाताची दाखव. हा आणि गाईज आमची दिद्या, दिद्याची अजून तयारी बाकी आहे. आणि इथं आमचं दादू
तिला बोललो मी, मगाशीच बोललो.
आणि इथं आमची मंडळी सर्वजण रेडी झालेत, चाललेत आता बसमध्ये बसायला. हम्म, चला झाले तयार? ओके. हां चहा बट्टा सकाळ झाला. आणि गाईज निघलोत आम्ही आता जायला बसमध्ये बसायला. चला,
चला
दिसत नाही कालोख आहे ना.
हा तसं दिसतंय.
आणि गाईज बस येऊन राहिलेत. सो गाईज आता आम्ही येऊन बसलो बस मध्ये, आता निघलो. चला बाय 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 कर दिद्या. आणि बघा आमच्या सोबत मजा मस्ती पाटील परिवाराची कशी. आणि गाईज आमचे नानी आहे तिथं. दादू काय करते? हा मोबाईल. हा हा मोबाईल बघते दादू आमचा. आका आहे इथं. आणि पू कुठे? पू. आणि इथं दादा आणि स्वप्नाली कुठे? हे. आणि गाईज बस पूर्ण भरलेली आहे आमची. चला. आणि गाईज आमची दिदी आले फूड कोर्ट मध्ये खाऊ घ्यायला. काय घेतलं? चिप्स. हम्म हा काय स्वप्न अजून राहिलाय का? हा दादू झाली का झोप? हम्म काय दिद्या? दिदी आमची नुसती इकडं आता दुसऱ्या दुकानात आले खाऊ. आणि पुष्पाचा चिप्स घेतलाय. हम्म पेन बघू. तुम्ही हा तुम्ही पण पुष्पाचा चिप्स घेतला, तिने पण दोघे दोघांना पण पुष्पा पुष्पा. आजो बघते काहीच करते बघते लिस्टिप. आणि गाईज आता आमचे बाबू आले, बाबू चॉईस करते. का पाहिजे, का पाहिजे बाबूला? बाबू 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 काय चॉईस करते बाबू? घालत मार्शमेलनचा. हा मार्शमेलो स्टिक पाहिजे बाबूला आमच्या. आ बाबा आ मार्शमेलो स्टिक. आ कसा बाय.
कसा बाबू, कसा बाबांना दाखव बाबू. हा, चला चला पैसा. हा झोके का नाही सालानी सतेत.
नुसता पैसा.
चला. हम्म आणि गाईज आम्ही आता बसले इथं नाश्ता करायला. या नाश्ता करायला वडापाव, गरम गरम वडापाव. ऐ हो काय का जे वया बा हो नको तू या. आणि गाईज आम्ही आम्ही पोचलो जेजुरीला. येलकट येलकट जय मल्हार. आणि आमची दिद्या आणि गाईज आमचा दादू पू बाबू आहे बाबू छाया चालत कसं नाचत आहे ना, नाचत आहे ना आपल्याला. चला बरोबर, चला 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 चला. आणि गाईज गर्दी बघू शकता सकाळ सकाळ किती. गाईज आम्ही घेतला इथं सगळे गजरा, या गजरा घालायला डोक्यात. हे बघ गजरा गाईज, गजरा गजरा बघा. <laughs> तुला पाहिजे गजरा? गाईज आमचे चिऊ आले भंडारा घ्यायला ना, चिऊ भंडारा घेते. हा आणि गाईज आमची सगळे मंडळी. चला आणि गर्दी बघू शकता किती गर्दी, फुल गर्दी, फुल संडे आहे ना. दिद्या जय मल्हार. या हो. येलकोट येलकोट सदानंदाचा येलकोट. चला काही आमची चिऊ बघा, बाबांना माखवाला घेतला आमच्या चिऊने. हा चला
हा चला, ये ती मावदी ती पुढे गेली आपल्या. हळू.
मला तू जेवण लाव.
नको मला.
<laughs> कसा कसा हा कसा परत परत लावा, भंडारा लावा. दादूच्या लाव, लाव दादूच्या. दादू पालाच नाही, दादू चिटर लावा, दादूच्या लावा, लावा दादूच्या लावा, लावा लावा दादू लावा, लावा लावा. बास बास, नो नोदाला नाही लावत. ए पू चला, पू चला. हा चया. जय मल्हार. कापूरचा वास सुटला. हम्म. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. हेलको
पुढे दर्शन नाही, समोर चला पुढे. हो मोबाईल वाले, तुम्हाला काय सांगतोय मी, इथं साईडला तुम्ही या पुढे, इकडे व्हिडिओ व्हिडिओ काढायला इकडे या. साईडला तुम्हाला जागा आहे भरपूर व्हिडिओ काढायला. या पुढं, या पुढं. हो तुम्हाला ऐकायला येतंय का काय?
धरा तुम्ही पुढं, मग तिकडं घ्यायला ते.
इकडे नाही साईडला तुम्ही. जाणारे भाविक तिथे समोर चला पुढे, रांगेत चला.
आणि काही गर्दी बघू शकता, चारी बाजूला गर्दीच गर्दी, पब्लिक.
मोफत दर्शन रांग.
हम्म खंडोबाची तलवार. गाईसला दाखव, गाईसला दाखव, गाईसला दाखव. गाईस पोरं बघा कशी भंडारा घेऊन. बोला येलकोट येलकोट. जय मल्हार, जय मल्हार बोल, जय मल्हार बोल बाबू, बोल जय मल्हार.
मजा वाटते.
हा उडा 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 बाबू उडा. जय मल्हार कर. हा दु- हा, दुसरा घे, दुसरा घे, दुसरा घे, हा दुसरा घे बाबू, दुसरा घे, घे परत अजून घे, हा अजून घे. बाबाला दाखव जय मल्हार करून दाखव, बाबाला दाखव, बाबाला दाखव जय मल्हार.
राहू दे, राहू दे, राहू- उडव उडव उडव.
डोले बंद कर, डोले बंद कर, डोले बंद, डोले बंद, म्हण म्हण. फक्त बस, भक्ती तर काय बाय. हा, बाबाला उडून दाखव आता, उडून का झाला झाला झाला. डोले उडून दाखव आता, तिच्या नको ना.
हा, उडव उडव उडव.
बाबाला उडून दाखव कसं उडवतो जय मल्हार कर.
कर जय मल्हार कर.
जय मल्हार करा. जय मल्हार. बाबाचे लाव. जय मल्हार. हा, मस्त. बाबू. बाबा पाय पाहिजे तुझ्या. हा जी गाईज बघा बाबांचे लावते. हा भंडारा कशी लावते बाबू दाखव घाल. ए ए बाबांचे तोंडला लाव. जय मल्हार. हम्म सगळा हे बघ परसरा. हम्म करा डेलको डेलको. जय मल्हार. खाली पहिलं दे बघते या. आणि गाईज आम्ही बघा आज सोन्याच्या क्षणी आतमध्ये आलोत मंदिराच्या. आणि गाईज आज आम्हाला देव देवाचं दर्शन असं झालं का विश्वास पण बसत नाही गाईज. पण आम्ही समोर मंदिराच्या समोर गाभाऱ्याच्या समोर उभे होतो आणि आम्हाला दिसली लाईन चालले मंदिरात. आणि गाईज आमच्या पोरांना पण आज मस्त दर्शन झालं ना बाबू, कसलं भारी ना. कसं वाटलं बाप्पा बघितला? पाय पडले? हा पाय पडले ना? लईच भारी गाईज दर्शन झालं आज.
गोत्र
कुलगोत्र सांगा
दोन हात करा पाठी, तुम्ही करा दोन हात. सदानंदाचा
एकाला एक हात लावून.
फुलपत्र धरा तुमच्या हातात पाटील साहेब.
बाबा, हे जरा कमी.
आता इथे प्रत्येक देवावर होता
एक हातात धर, हात लावून देऊ.
दुसरा हात लावा की दुसरा हात लावा. आहे बेटा, पाणी घ्या हातामध्ये.
जय मल्हार.
म्हणा जय मल्हार. पाणी द्या. दोन हात करा.
हात जोडायचे भंडारा घेऊन व्हायचे नाही लगेच. भंडाराचे हात जोडा. सगळे पाटील आहेत का? हात जोडा. म्हणा खंडेराया सुख दे, यश दे, चाललेला देव देव पाटील कुटुंबांचा जेजुरीच्या गडावर पौष महिन्यात सहकुटुंब सहपरिवार वर्षाचा कुलदेवाचा कुलदेवीचा आणि कुटुंबाच्या देवांचा श्री खंडोबा, श्री म्हाळसादेवी, श्री भानुदेवी, श्री खैरी भवानी, श्री बापदेव, श्री रक्षक, श्री भैरोबा यांची महापूजा, तळी भंडार, देव भेट, तळी ओटी, जागरण, खंडोबाचं गोंधळ, तुळजा भवानीचा पावन करून हात जोडा सर्वांनी. पण देवा पाटील सहकुटुंब सहपरिवार देवा तुमच्या जेजुरीच्या यात्रेला आले, यांची वर्षाची जेजुरीची यात्रा खंडोबाची वारी पावन कर, पाठीचे राय, यशद देवा, सुखद देवा, सांभाळ कर देवा, पाटील कुटुंबांचं सदैव रक्षण कर, भक्तांचं काही चुकलं असेल माफ कर देवा, त्यांच्या घरामध्ये वास्तव्य कर देवा. उदाळा भंडारा सदानंदाचा महाराज. सर्वांचं ध्यान करा. लंगर कोण तोडणार आहे खाली? लंगर गोंधळ आहे का नाही? गोंधळ आहे कडे नाही? अहो कडे तोडणार आहे का? हात जोडा. देवा पाच नामाचा देवा चाललेला देव भंडार पावन कर देवा लावा. आनंदीचा उदे उदे भैरोबाचा चांग भले, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, आगड धूम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, देवाले जेजुरा, निळा घोडा, पावले तोडा, मस्तकी तुरा, देव मल्हारी, शिकार खेळी, हरसा सुंदरे, बानू सुंदरे, भंडाराचा भडका, खोबऱ्याचा तुकडा, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार. म्हणा खंडोबाचं वजं उतरलं, म्हाळसा देवीचं वजं उतरलं, बानू देवीचं वजं उतरलं, तुमचं वजं उतरलं, कुलदेवाचं वजं उतरलं.
नाव घेतलं का? नाव घेतलंय का? खाली वाका. हा बस बस, थोडं दक्षिणा या पुढे चाला. सदैव रक्षण कर देवा. छाती करा पाटील. वर बघा. या इकडं. पाठीशी राहा देवा, यश इकडं छाती करा पाटील. खाली वाका. या चाला. दाखवा दोरीची यात्रा यांची पावन कर देवा, पाठीशी राहा. दोन्ही आपले हो. या दोन्ही दोन्ही आपले पाटील. हा दोन्ही. सदैव रक्षण कर, पाठीशी राहा देवा. छाती करा पाटील. खाली वाका. म्हणा जय मा. या उठा. ये बाजूला हो, इकडे इकडे ये बाजूला. ते मग बस. पिशवी द्या. टेकवा डोकं. त्यांच्या अंगावर सुखी ठेव देवा. वाणीला दुश्मनाचं काय चालू नको. वर बघ, वर बघ. देवा पाठीशी राहा.
आई दर्शन भारी झाला ना?
चालेल हो. मी हिला सांगत पोऱ्याला जेवण तर खिल्ली जाऊ या बाहेर ना बरं पोऱ्याला तीन तीन
खाली वाका. ये. टाका जोडीने डोकं. ची यात्रा पावन कर, पाठीशी राहा देवा. सदैव रक्षण कर. खाली वाका. म्हणा जय मल्हार. या पिशवी द्या पाटील.
आज नाही आली वाटत.
नाही आले. पाय दुखतात ना?
उलटे त्या पैसे. खाली वाका.
ए बाई इकडे. त्यांचा फोटो काढा एक मस्त.
जय मल्हार. हा इकडे बघा. हो. चला जय मल्हार. थांब परत. बाबू काय खाते? काय खाते? काकडी. गाई आमच्या बाबूला पण काकडी आवडते, बाबूची फेवरेट आहे काकडी ना. हा आणि गाईज आमचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि आता आम्ही खाली जायला निघलेत काकडी खात खात. चला पोरांना बसवले तिथं नाश्ता करायला आणि आम्ही निघालो आता जायला. बघा सगळीकडे मार्केट मस्त. चला चला झाला नाश्ता. चला अ बाबू चया, बाबू चया. चला चला नाचत आहे, चला चला. <laughs> कशी चालते कशी चालते दादू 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 दादू. <laughs> चया चया पटापट चला. बापरे माऊ आहे. हा माऊ आहे माऊ आहे. चला चला बाप्पा. आता ना नाचू.
नाच नाचा ए. आणि गाईज आमचे हे बघतात घोंगडी, दादा घोंगडीची खरेदी चालली. कुठले आवले? चेकिंग चेकिंग चालू, घोंगडी घेते. <laughs> ए, ए, कसा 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 हा, कसा कसा ये हा. सोड ना हात सोड स्वप्नाली. ये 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 हा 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 इकडं बघ, इकडं बघ मम्मी, इकडं बघ. ये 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 हा चल. हा हा, हा.
आता टाकले. ओके.
आणि गाईज आमचे ते घेतले गोंगडी. हा
नऊशे पन्नास ला आहे, बाराशे पन्नास ला आहे. असं आहे, आहे, आहे.
हा बोला.
आता आता घ्या.
<laughs> आता घ्या. हा सही सारखी.
आणि महागवाले आणले असते. ए चल
हा चला बघू, टाका मस्त दिसते कांद्यावरच टाकून. टोचते टोचलच. हम्म. दादूच्या खांद्यावर टाकव.
दादू राहू बाबू
राहू बा, बघू दे दादू घेतोय का. हा बघू बघू धनगर मामा.
इकडे इकडे जा.
बापरे हा मस्त. चला
चला येतो का?
घ्या. हा बापरे दादू घेते. चला. हा <laughs> ए स्वप्नाली दादू घेते.
ए घेते.
<laughs>
घे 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 एक जाऊ दे घे. डॉक्टरचा. ए घे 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 घ्या घ्या चला चला घे घे चल.
ए, धनगर मामा चला मस्त. आणि गाईज आम्ही आता आलेत बानुबाईच्या मंदिरात. बानुबाईची मेंढर बघा.
हम्म
हम्म चला.
नवस पुरा होता ते मेरा नवस पुरा होतो ना तेव्हा दगडाचा एंट्रो
हा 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 का चला. आणि गाईज आमचे पोर इथं करतात खरेदी. काय पू काय घेतला बघू? पू पेंट बघू तुझी, नेल पेंट बघू. <laughs> दिद्या काय आता? <laughs> मग काय पाहिजे?
काय पाहिजे मग?
हा? <laughs> हम्म.
मस्त ना?
हा, आपण असं उरसाला जायलाच नाही तिथं.
चला. ए दिद्या, काय दिद्या काय सांगते बाबूला? बाबू काय हा काय काय सांगते का बाबू? काय आहे? हा हा tip pen, nail pen, nail pen, dryer. हा नाही हा काय बाय बोल दिद्या, बोल ड्रायर बोल ना.
चल तिकडे खाली खाली ये ये खाली ये खाली चल खाली.
कसा कसा पू दाखव दाखव काय काय दाखव पू. पू काय काय दाखव पू. नेल पेन. आणि गाईज आमची पू बघा कमाल करत. बापरे, बघू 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 कसा आवाज?
आवाज आहे का? आवाज आवाज तर आहे.
हा?
बाबो
बापरे, कसा कसा आवाज कसा? हा
माऊली भूत.
माऊली भूत. चला बाबाने भोकर, बाबाने भोकर, भोकर. वाव. आवाज आवाज आवाज. चला चला हा, चला.
मला वाटलं भूत आला.
आणि गाईज इकडं, आणि गाईज आमच्या दिदीने घेतले स्ट्रॉबेरी.
लावले तुम्हाला तेवढाच भाव लावला.
चला, चांगले लागते का? छान का? चला. हा खट्टा मिठ्ठा. चला.